नमस्कार नमस्कार मित्रांनो, हे काय दिसतंय? कांदा करते की खळबट कशात तरी. फॅन हाय या शिगडीला, व्होल्टेज बी जादा, पण असू द्या, कसं तरी भाजायचं आपलं. कांदा आधी तेल तापाय ठेवलं व. आणि बघा पहिल्यांदा कितीतरी दिवसातून, मला आठवतंय लय दिवसातून, तरी दोन चार महिने झालं असं कोथमीर नव्हती घरात. बघा तिथं झाडापाशी लावलेली कोथमीर आली आताशी. ह्याला आणली, नीट केली, धुतली, मिक्सरात घातली, कुटून आणली आणि परत कालवणात टाकायचे. बघा आता बघा ही मोड्याची मटकी आहे बघा, भिजाय घातली परवा दिवशी आणि रात्रभर बांधून ठेवली बघा. रात्रभर बांधून ठेवली, ह्याचं कर एवढं आले रे बघा. कर्याशिवाय मटकी चांगलं लागत नाही. काल केलत नुसती भिजवलेल्या मटकीचं, पण आज बघा कर्याच्या मटकीचं करते बघा कालवण मी. कर्याशिवाय तर काय नाही. आणि चव लागतं बघा ह्याला कांदा टाकूनच केलं तर, नाही तर होत नाही. एखादा खडा फिडा बघितला पाहिजे का नाही सांगा बरं.
अगं नीट करून मटकी टाकत जावा.
होय होय, नाही परत म्हणाय कशाला नीट केलं नाही म्हणलं तरी काय परत दाताखाली द- दगून निघलेला येतोय का बरं सांगा बरं. आणि कसं सांगा एखादी वाळली मटकी बी येते बघा.
कढईत टाकायला वाटतं कांदा.
होय होय,
लसणाची फोडणी दिलीच नाही का?
आता लसूण कशाला, कांदा असल्यावर लसूण घालायचा, नाही तर लसूण नसला तर कांदा, आणि कांदा असला तर लसूण, असं सगळं दोन्ही संगट घालायचं नसतं. हा एक काय बी असलं तर चव लागतं त्याच्यापेक्षा. नाही सगळं घातलं, कांदा बी घालायचा आणि लसूण बी घालायचं आणि कोथिंबीर बी घालायचं, घराचे काय वाटच लागल. लसूण बी महाग आहे आता, कांदा बी महाग झालाय. मी वाढून ठेवली बघा कढई तापाय म्हणून ती जरा कांदा लालसर व्हायला लागला. सुट्टी काढायची आहे बा मटकी माझ्या जावला वायशी. आणा जा बाहेर जा. हा मटकी खायची आहे मी.
बापू चल बाहेर.
जावा खावा सगळीच मटकी.
सगळ्याला देते बापू, आ, ग- गुडीला बी द्याव, बापूला बी द्याव, नाहीतर एकटे दादा झालं तर बघ मग. हं पोरगी एवढीच आहे पण लय आगाव आहे. मक्की दे मक्की, बोला येत नाही पण ती मटकी म्हणाय तर आले की मक्की.
भाकरी केलेल्या बघा ज्वारीच्या. आता काहीतरी करून खाल्लं पाहिजे. रात्रीच्या नुसत्या चपात्या केल्या, मग कुणी एक दोन एक दीड खाल्ली, भात होता म्हणून भातच वारापला आपला. मी असं कट भातच खाल्ला, एक चपाती मुपून खाल्ली बघा. त्या अकरा चपात्या राहिलेल्या. मग आता चपात्या अकरा आणि चार पाच भाकरी करायच्या, भात झाला. चपाती ज्याला आवडेल ती चपाती खाईल, ज्याला आवडेल ती भाकर खाईल. मला तर भाकरच आवडती बघा मित्रांनो, पण मी भाकर खाल्ली तर मला म्हणते ते ताजं खाते म्हणून नाही पोटात जायना तरी तोंडात चपाती घालायची. आता काय करायचं सांगा बरं. मला चपाती म्हणले की जरा कस तरीच होतं, भाकर भारी लागते बघा. शिळी असो गरम असो.
तांब्या दे.
औ तांब्या वे आता वरण हाताला येतोय का ग तुला?
तांब्या.
दम दम देते मम्मी.
अगं टाकी मटकी ती आता ग.
आव कांदा भाजला पाहिजे घेवा. धावाला काढायचे सुक्की सुक्की मटकी, सुट्टी मटकी म्हणायला लागली होती. काय माझं बी जरा टकुरण याड झालंय बघा. देऊ का तुम्हाला मटकी कच्ची खायला?
हा आहे का बघू.
कच्ची खायला हाय की थोडीच खावा, नाही लय खाचाल. सारखं ह्यांनी मटकी टाक मटकी टाक. कांदा भाजला म्हणून टाकली नाही का बरं का, नाही तर म्हणचाल तुम्ही म्हणताय लगेच टाकली. मीठ टाकती बाईस, मिठाशिवाय चव नाही कशाला. मीठ नाही टाकलं तर तोंडात जातोय का सांगा बरं. बस तोंडासकट नाही माघार येतोय,
मीठ किती पण असू दे, प्रमाण मापात असते. लय टाकलं तरी कराड, कमी टाकलं तरी आहे नाही.
खराट होत. हम्म
तेव्हा मापात टाका लागतं, मापात बोलावं लागतं.
होय.
अगं साखर का बरं ग?
अहो मला जावला काढायचे मटकी सुकी. का बर जाकलं का बर जाकलं करताय? तुम्हाला खायची आहे का सुकी? नाही तुम्हाला ढबा डो लागताय का?
मला कालवण लागतं काला करून खायला.
आता भाकर काय झालं चपाती बा?
चपाती खायला मी चपाती दोन चपाती एक भाकर.
अयो एवढं कमी खावा जरा हवं.
मग थंडी आहे, थंडीत माणूस जास्त जेवण करतो, उन्हाळ्यात कमी करतो.
होय होय मग असू द्या, तुमचं भारी मग.
हम्म.
शेंगदाणा हात अजून मिक्सरात कुठून आणायचं ते जाऊन. मिक्सरात शेंगदाणा कुठल्याशिवाय हे नाही. शेंगदाणा तर लय लागतं लय अहो घरात.
लय शेंगदाण टाकायला लागत नाही.
त्या दिवशी दोन तीन किलो ते पाक संपलं.
शेंगा फोडत जावा की शेंगाट.
अहो शेंगा लय त्या
मग फोडाय नाही ते
ध्यान लागतंय का?
नाही बाजून एका दिवशी खायला द्या जावा.
असं शेंगदाणा खाल्ल्यावर परत कशाला लागतं? दूध शेंगदाणा. बघा त्या बगुल्यात दूध आहे बघा, ह्या बगुल्यात दूध आहे. रात्रीचं शिळं थोडं या पोरांना पाजून राहिले. आज पोरं गेली शाळेला, शनिवार, दोन पोरी गेल्या बघा. बघ तुझी परातलं या वास भारी सुटला बरं का. कांद्याशिवाय ह्या मटकीला चव नाही. कर आलेल्या मटकीला का नाही लसूण घातला तरी चव लागत नाही, कांदा घातला ना मग चव लागते. थोडंच करते, ढाबा ढोले करत नाही. हळद टाकी तू टाकते की वायशी. हळद टाकली बघा. ती जशी तेलात मिक्स होईल तशी हळद पिवळं पिवळं बघा. हॉटेलात नाही ही अशीच सुकी मटकी देते तिने. कांदा नसतो बघा, नुसती मटकी, तेल आणि मीठ असतं आणि हळद, अशी मटकी असते खायला. हॉटेलात व मिसळ पाव खाल्लं होतं बघा मी एकदा दोनदा, माझ्या ध्यानात राहिले बघा. एवढीशी वाटी असते, त्यात एवढीशी मटकी असते, ती नुसती मटकी, तेल, हळद आणि मीठ असतं. आपण कांदा तरी घातलाय.
अगं चटणी टाकते आता.
थांबा जरा व्हायचं, हळद परतली, परतल्याशिवाय काय टाकताय. तर ह्याला बघत बसायचं. तिथं भाकर भाजली तिथं ठेवते व गॅसवर, म्हणजे कणा कणा शिजल, मग ह्यांनी खात्यालं, मग मी बी खाय पोटात घालील कालवण भाकरी. नाही त्याशिवाय जात नाही त्या भाकरी कालवण पोटात. चटणी हाय एवढी अजून फोडायची.
आज लय दिवसात मटकीचा बेत केलाय.
होय होय. तुम्हाला काय आवडतं मग? मटकी ना?
मटकी
होय. तर मित्रांनो या, तुम्हाला सुकी मटकी खायची आहे का कालवण खायचंय का ह्यांच्यागत काला करून खायचंय का चटणीच खायची नुसती, ती बी सांगा.
का चटणीची खायची?
कोणाला काय मटकी खायची काय यायचंय ती बी कमेंट मध्ये सांगा आणि या खायला.